वक्त्यांनी उल्लेख केला. उल्लेख करताना काँग्रेसच्या इतिहासाचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख झाला. काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्यावेळेस सत्तेत कोण होतं? 1885 साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, त्यावेळी भारत राज्य सत्ता कुणाची होती? तर गोऱ्यांची, इंग्रज सत्तेत होते. 1885 साली काँग्रेसची स्थापना झाली, जवळजवळ 47 साली स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर सत्ता आली. 60 वर्ष स्थापना झाल्यापासून पक्ष कुठल्याही सत्तेविना, कुठल्याही सत्तेचा आधार न घेता सर्वसामान्य माणसांच्याच काम करून जगला, जिवंत राहिला, वाढला, एवढं मोठं रूप धारण केलं की कुठेही उभं गवत हे काँग्रेसचं गवत असं आपण म्हणू लागलो सत्तेविना. आता आपण सांगतो हे पक्ष सोडून गेले का गेले? सत्तेत राहिल्याशिवाय काम होत नाही, सत्तेत गेलं पाहिजे. सत्तेत भारतीय जनता पक्ष आपला विरोधी पक्ष आहे, देशात त्यांची सत्ता आहे, पण त्या पक्षाची सुद्धा स्थापना, संघाची स्थापना सुद्धा 1920च्या आसपास झाली. ते सुद्धा कित्येक वर्ष सत्तेविना राहिले. कार्यकर्त्याचा दोष नाही, पण त्यात आम्हा नेत्यांचा दोष आहे. आम्ही कुठेतरी कमी पडतो की तुमच्या जीवावर, तुमच्या विचाराची मतं तुमच्याकडनं घेऊन सत्ता पाहून आम्ही कदाचित त्या सत्तेकडे पळायला जातो. सामान्य लोकाला त्या सत्तेशी काही लेणं घेणं नाही. आपण कर भरतो, आपल्या करात देशाला पैसे गोळा होतात, राज्याला पैसे गोळा होतात, त्यातनं कामं होणार आहेत, कामं होत जातात, चांगली कामं व्हावी, भ्रष्टाचार कमी व्हावा, आमच्यामध्ये सगळे लाभ पोहोचावे, हीच सामान्य माणसाची अपेक्षा. पक्षाचं राजकीय काम करणारे कार्यकर्त्यांनी आपल्याशी चांगलं बोलावं, आपल्याशी संपर्क साधावा, आपल्या अडीअडचणी समजून घ्यावे, प्रशासनाशी, सत्ताधाऱ्यांशी आपल्यासाठी लढावं, ही अपेक्षा कार्यकर्त्याकडून सामान्य जनतेची आहे. आणि सत्तेचं राजकारण हे खूप पक्ष करतात. सत्तेत आल्यावर बरेच लोक आपल्या पक्षात समाविष्ट करून घेतात.
आपण सत्तेचं राजकारण करायचंय, सत्तेचा पक्ष चालवायचंय. सत्ता काम केलं तर आपोआप येत असते. आपण सेवेचं काम करायचं. हा congress पक्ष सेवाभावी पक्ष म्हणून चालवायचा. एवढा विचार congress पक्षाचा जनसामान्यात रुजलेला आहे की मी congress पक्षाचा उमेदवार आहे म्हटल्यावर लोकांनी मला अपक्ष म्हणून सुद्धा निवडून दिले. ही एवढी रुजलेली विचारसरणी लोकांच्या congress पक्षाची आहे. हा मिरज तालुका काँग्रेसचा गड आहे. ह्या मिरज तालुक्याच्या मातीनं vasantdada जन्म दिला. त्यांना congress पक्ष भेटलं, congress पक्षासाठी ते लढले, काम केलं. congress पक्षाच्या माध्यमातून त्यांनी ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. जनतेने त्यांना केलेल्या कामाची पोचपावती म्हणून आमदार केलं. आमदार होऊन सुद्धा ते सत्तेकडे धावले नाही. इतर लोकांना मंत्रिपदाची संधी दिली. लोकांच्या सेवेतच राहण्यात जवळजवळ 2-3 टर्म तर ते लोकांच्या सेवेत राहणारच होते. आपल्याला त्या पद्धतीचा पक्ष ह्या तालुक्यात हवा. आता आपण फिरतो, लोकांत जातो, सामान्य लोकांच्या काँग्रेसचा विचार रुजलेला आहे. काम congress करू शकेल, आपल्याला सुरक्षित congress ठेवू शकेल. congress आपल्या पक्षात भांडण लावणार नाही, congress आपला फायदा घेणार नाही. ही जनसामान्यांची, सामान्य कार्यकर्त्यांची, महिलांची, वयस्करांची हीच गोष्ट सारखी पुढे येते. मिरज तालुक्यात आज आपण सुरुवात केलेली आहे. मधल्या काही काळात थोडी चर्चा झाली, पक्षातले काही लोक सोडून गेले, ह्या पक्षाचं काय होणार अशी चर्चा येऊ लागली. आम्हाला काळजी नव्हती, कारण जनतेत congress पक्षावर काय प्रेम आहे ते आम्हाला माहित होतं, बाळासाहेबांना माहित. पण चर्चा होऊ लागली, वर्तमानपत्रात सुद्धा बातम्या येऊ लागल्या. आम्ही निर्णय घेतला की सांगली जिल्ह्याच्या सगळ्या ठिकाणी आपण फेरी केली पाहिजे. बाळासाहेबांनी त्या पद्धतीचे आदेश दिले आणि मिरज तालुक्यातनं आपण सुरुवात करूया. जिल्ह्याचं प्रमुख तालुका आहे, जिल्ह्याचं हेडक्वार्टर सांगली मिरज तालुका आहे, त्यामुळे मिरज तालुक्यातून सुरुवात केली. आणि ह्या मिरज तालुक्यातून सुरुवात करत असताना जिल्हा परिषदेच्या येणाऱ्या निवडणुकीत शहराचं बैठक पुढे होईलच. ह्या जिल्हा परिषदेच्या 11 सीटा ह्या तालुक्यात आपल्या आहेत, 22 सीटा पंचायत समितीच्या आहेत. जवळजवळ आहे तसा मतदारसंघ पुन्हा मागच्या निवडणुकीसारखा राहिलेला आहे, त्या त्याच पद्धतीने पंचायत समिती निवडणुकीचे मतदारसंघ राहिलेले आहेत. मागच्या आपण थोडं कमी पडलो, 11 पैकी आपल्या आघाडीला 4 जागा मिळाल्या, भाजपला 7 जागा मिळाल्या. यावेळेस ताकद आपली अशी आपण केली पाहिजे, 11च्या 11 जागा लढलो तर 11च्या 11 जागा आपण निवडलो. जनतेत आता ह्या सरकारबद्दल नाराजी निर्माण झालेली आहे. लोकसभेसारखा निकाल, लोकसभेहून चांगला निकाल हा जिल्हा परिषद निवडणुकीत येऊ शकतो. ही वस्तुस्थिती आपण नकारून चालत. जिल्हा परिषद गट वाईज आपण लोकसभेला पडलेली मताची आकडेवारी घेतली तर तुमच्या लक्षात येईल की ह्या 9 जिल्हा परिषद गट येतात, कारण 2 जिल्हा परिषद गट हे शेजारच्या लोकसभेच्या मतदारसंघात जातात. 9 जिल्हा परिषद गटापैकी 9च्या 9 जिल्हा परिषद गटात मी आघाडीवर आहे बाळासाहेब, 9च्या 9 मतदारसंघ. तुम्ही काम केलं वेगळ्या पद्धतीनं, काँग्रेस पक्षाचे सगळेच कार्यकर्ते रस्त्यावर उतरले पण जाहीर करता येत नव्हते. आतून काम करून जर विशाल पाटलासारखा अपक्ष उभारलेला माणूस प्रत्येक जिल्हा परिषद गटात आघाडी घेऊ शकतो, तर ज्या वेळेला आपण आपला हात चिन्ह घेऊन लोकांपर्यंत जाऊ त्या मला वाटत नाही आपल्याला या मतदारसंघात कोण रोखू शकेल. ताकदीने ही निवडणूक लढायची आहे. भाषण होत राहतील, आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन जाऊ. पण मिरज तालुक्याची अपेक्षा, मिरज तालुक्याकडनं ही अपेक्षा आणि जबाबदारी आहे की जिल्ह्याला दिशा द्यायची. बाळासाहेब आज त्या ठिकाणी आले, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की बाळासाहेबांना तो विश्वास द्या की त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा सर्व स्थानिक स्वराज संस्थेच्या इमारतींवर, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, महापालिका असो, नगरपंचायती असतील, नगर परिषद असतील, नगरपालिका असतील, ह्या ठिकाणी पुन्हा ज्या वेळेला कदम साहेबांच्या बरोबरीनं प्रकाश बापू असतील आणि शिवाजी देशमुख साहेब असतील ते काम करत होते, तर जसं तुम्ही जिल्हाभर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवला तसा झेंडा येणाऱ्या आपण ह्या निवडणुकीत फडकू शकू. हा आश्वासन तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आमच्या वतीनं बाळासाहेबांना द्यावं ही तुम्हाला विनंती करतो. अजून खूप बोलायचं जरी असलं, अजून काही कार्यक्रम आमचे नियोजित आहेत. पुढच्या आठवड्यातनं परत आम्ही इतर तालुक्यात पण जाणार आहे. त्यामुळे मी आता बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि तुमच्या सगळ्यांची मी रजा घेतो.